नमस्कार, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या महत्वाच्या टॉक शो मध्ये, ज्या शोचं नाव आहे यशस्विता. यशस्विता अर्थात एका यशाची कहाणी. आणि आज माझ्यासोबत आहे या यशाला गवसणी घालणाऱ्या पी एस आय पदी ज्यांची निवड झाली अशा पुनम संजय जाधव. मी त्यांचं स्वागत करतो आज आपल्या या टॉक शो मध्ये आणि त्यांची जी यशाची कहाणी आहे, ही जी रंजक स्टोरी आहे, आपण त्यांच्याकडून समजून घ्यावं. तुमचं स्वागत आहे आज आपल्या या पेजवर.
Thank you sir.
Poonam Sanjay Jadhav, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय होतं आणि तुम्ही ज्यावेळेस M P S C pass झाल्या, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला कळालं की आपण आपली निवड झालेली आहे, त्यावेळेस सगळ्यात जास्त आनंद किंवा तुम्हाला तुमच्या फिलिंग्स काय होत्या हे आम्हाला सांगा.
Yes sir. Sir, मी अको अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यात माझं गाव आहे अकोळनेर, जे की नगरपासून एक पंधरा किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. त्यामध्ये पण अकोळनेर खूप मोठं गाव आहे, मग त्याच्यामध्ये छोट्या छोट्या वाड्या आहेत, जिथं माझं जाधववाडी ही माझी वाडी, मी तिथे राहते. घरात आई वडील आणि एक भाऊ, म्हणजे असं आमचं चौघ जणांचं छोटंसं कुटुंब. आई वडील शेती करतात आणि माझा भाऊ एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. आणि असं आमचं एज्युकेशनल फॅमिली बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर एज्युकेशनल बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर मग जाधववाडी ते अकोळनेर हे चार किलोमीटरचं डिस्टन्स, जे की मला ते कव्हर करून मग स्कूलला जावं लागायचं. पाचवी ते दहावी पर्यंतचं माझं शिक्षण माझ्या गावात झालेलं, म्हणजे अकोळनेरला. आणि त्याच्यानंतर दहावीला मी तिथून पास आउट झाले. त्याच्यानंतर बारावीला, अकरावी बारावी माझ्या गावाच्या शेजारचंच गाव आहे, Karmaveer Bhaurao Patil junior college of science, Sarola Kasar, तिथून मी माझं बारावी पर्यंतचं शिक्षण कम्प्लीट केलं. म्हणजे एज्युकेशनल बॅकग्राऊंड सर तसं सांगायचं झालं तर म्हणजे एक प्रत्येक गोष्टीत असं टॉपर, म्हणजे दहावीला टॉपर, ट्वेल्थला टॉपर, त्याच्यानंतर बारावी नंतर चांगले मार्क्स, मी तिथे फर्स्ट आलेली. तर मग बीएससी ला ऍडमिशन घेतलं. म्हणजे इंजिनिअरिंगला दहावी नंतरच होतं की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला नंबर लागलेला, पण मी गेले नाही. त्याच्यामुळे मग आता बारावी नंतर इंजिनिअरिंगचा ऑप्शन माझ्याकडे क्लोज होता, कारण मी ते दहावी नंतर केलं नव्हतं. त्याच्यामुळे घरचे आता म्हणणार नव्हते की तुला जायचंय तिकडे तर जा म्हणून, किंवा मी पण त्यांना म्हणू शकत नव्हते की आता मला जायचंय म्हणून. मग त्याच्यामुळे बीएससी ला ऍडमिशन घेतलं. बीएससी फिजिक्स मधून माझं ग्रॅज्युएशन दोन हजार सोळाला पासआउट झाले मी. त्याच्यानंतर मग एमएससी ला ऍडमिशन घेतलं दोन हजार अठराला, मी तिथून पासआउट झाले होते. तिथे पण टॉपर एमएससी ला नगर मध्ये New Arts Commerce and Science College इथून मी कंप्लीट केले माझे एमएससी ची डिग्री. त्याच्यानंतर असं काही नव्हतं की एमपीएससीच्या फील्डकडे यायचंय म्हणून, कारण माझं असं घरून कोणी बॅकग्राऊंड नव्हतं की फॅमिलीमध्ये कोणी झालेलं आहे किंवा फ्रेंड्स पण असे नव्हते की जे त्या फील्डमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे एमएससी ला असताना असं होतं की आता एक जॉब करायचंय, कारण एक टीचर म्हणा किंवा म्हणजे खूप फ्रेंडली रिलेशन असल्यामुळे फ्रेंडली त्यांच्यासोबत एवढं कळलं होतं की एक कॉलेज गोईंग स्टुडंट आणि एक प्रोफेशनल ग्रूम पर्सन यांच्या मॅच्युरिटी लेवलमध्ये खूप जास्त डिफरन्स असतो. त्यामुळे आपल्याला जॉब करायचा एवढं फिक्स होतं आणि तशी संधी पण चालून आली. कॉलेज कॅम्पसमध्येच बारामतीचं एक कॉलेज आहे जे खूप नावाजलेलं आहे, चैतन्याज इंटरनॅशनल स्कूल म्हणून. मग त्यांनी इंटरव्ह्यूज घेतलेले आणि त्यात माझं सिलेक्शन झालं. त्यामुळं एक हॅपी मोमेंट होता की आता सिलेक्शन झाले. आणि एक सांगायला आवडेल मला ही गोष्ट की माझं फायनल एमएससीच्या फायनल सेमिस्टरचा रिझल्ट लागायच्या आधी माझी एक सॅलरी पण झालेली होती एक मंथची.
क्या बात, ग्रेट ग्रेट.
त्याच्या हा, त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता आपण राईट ट्रॅकवर चाललेलो आहे. आणि दोन वर्ष जॉब केला मी दोन हजार अठरा एकोणीस. तिथे पण जॉब करत असताना मी माझी बीएडची डिग्री कंप्लीट केली विद्या प्रतिष्ठान कॉलेज ऑफ एज्युकेशन. म्हणजे काही कॉलेज जे माझं सिलेक्शन झालं त्या कॉलेजमध्ये त्यांची फॅसिलिटीज ती होती की तुमचं बीएड पण आम्ही कंप्लीट करून देणार म्हणून. आणि मग तिथून बीएड कंप्लीट झालं. जॉब आणि बीएड हे ॲट अ टाइम सेम गोष्टी चालू होत्या. मग माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे कलिग्सच माझ्या, आणि त्या खूप माझे बेस्ट फ्रेंड पण आहेत, ज्योती बोंद्रे मॅम म्हणून. त्या एमपीएससीचा अभ्यास करायच्या त्यावेळी. म्हणजे जॉब आणि अभ्यास त्यांचं पण साईड बाय साईड चालू असायचं. आम्ही एकत्र हॉस्टेलमध्ये राहायचो. मग त्यामुळे असं वाटलं की मॅडम करतायत मग आपण पण केलं पाहिजे. मग आमच्या तिघींचा एक ग्रुप होता, एक माझी मैत्रीण दुसरी श्वेता बर्वे, ज्योती बोंद्रे मॅम आणि मी. आम्ही असं तिघींनी मग आम्ही स्टार्ट केलं. At the end of two thousand twenty, I think December December two thousand ट्वेंटीला मी अभ्यास स्टार्ट केलेला. मग तेव्हा तर माझं तीन गोष्टी चालू होत्या, जॉब, अभ्यास आणि बीएडचं सबमिशन. मग अभ्यासाला थोडासा वेळ मिळायचा. मग दोन हजार एकवीसला माझी एक्झाम झाली होती बीएडची, त्याच्यामुळे मग आता ते एक्झाम तर आणि आता कुठे अभ्यासाचं पण लागली होती सवय की त्यामुळे मला असं ठरलं की आता जॉब क्विट करायचा आहे, एक फुल टाइम प्रिपेअर केलं तर होऊ शकतंय छान, कारण स्वतःवर विश्वास होता, स्वतःच्या अबिलिटीज पण माहिती होत्या. आणि मग दोन हजार एकवीस पासनं फुल टाइम प्रिपेअर करायला मी स्टार्ट केला आणि नंतर जॉब क्विट केलेलं होतं, त्याच्यामुळे नगरमध्ये शिफ्ट झाले आणि मग नगरमधूनच अभ्यासाला सुरुवात झाली. आणि म्हणजे असं मला पर्सनली सांगायला आवडेल की मी कुठला क्लासही केलेला नाही, मी कुठली लायब्ररी पण जॉईन केलेली नाहीये. माझी मैत्रीण श्वेता बर्वे आणि मी, आम्ही दोघींनी रूममध्ये राहून पूर्ण अभ्यास करून प्री आणि मेन्सच्या एक्झाम्स क्वालिफाय केल्या.
ग्रेट, अतिशय खूप चांगला हा प्रवास आहे. पण मला एक जी गोष्ट समजून घ्यायची होती की ज्यावेळेस तुमचा रिझल्ट आला त्यावेळेसचा आनंद काय होता?
सर म्हणजे असं झालेलं की मेन्सला चांगले मार्क्स होते आणि ग्राउंड निघलं तर मला माहिती होतं की सिलेक्शन फिक्स होणार आहे म्हणून. आणि तीन जूनला ग्राउंड झालं, सेव्हन्टी फोर मार्क्स आले होते, सिक्स्टीला क्वालिफाय करायचं. त्याच्यामुळे आता माहिती होतं, म्हणजे जेव्हा क्वालिफाय झाले तेव्हाच माहिती होतं की आता होणार आहे म्हणून. म्हणजे असं एक्साइटमेंट वगैरे होती की ऑफिशियल रिझल्टमध्ये नाव येणं आणि मग मग कळलं. पण ऑलरेडी सगळ्यांना माहिती होतं घरून पण की होणार आहे म्हणून, पण फक्त रिझल्ट लागल्यावर घरी सांगितलं, त्यांनाही माहिती होतं की होणारच आहे म्हणून, फक्त की जे एक्साइटमेंट असते ऑफिशियली तुमचं नाव येणं लिस्टमध्ये, त्यामुळे एक फिलिंग, हा ते एक छान छान मुमेंट होता.
बरोबर.
आणि फक्त आई वडील आणि भाऊ तिघांनाच फोन करून सांगितलं आणि त्यांना आधीच आयडिया होती, त्याच्यामुळे एवढं असं हॅपी मुमेंट तर होताच आधी, फक्त एक फिक्स झालं की झालंय म्हणून.
नाही, हा हॅपी मुवमेंट आमच्यासाठी सुद्धा होता, कारण आणि सातत्यानं म्हणजे वैयक्तिक माझं सुद्धा या गोष्टीकडे लक्ष होतं. आमची सातत्याने चर्चा व्हायची, तुमचे जे भाऊ आहेत संकेत आणि माझी, त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झाला होता ज्यावेळेस हा रिझल्ट आम्हाला कळाला. आणि म्हणूनच की तुमचं जे काही फॅमिली बॅकग्राऊंड आहे की आपल्या फॅमिलीमध्ये अशा सरकारी नोकऱ्यामध्ये किंवा ज्या काही या स्पर्धा परीक्षा असतात, या स्पर्धा परीक्षा पास होऊन एवढ्या मोठ्या पदावर जाणाऱ्या तुम्ही साधारणतः तुमच्या फॅमिलीमधल्या पहिल्याच व्यक्ती आहात. त्यामुळे ही गोष्ट फारच महत्वाची आहे आणि ही एक अचिव्हमेंट आहे. कारण तो एक आदर्श, एक ती प्रेरणा येणाऱ्या नव्या पिढीसाठी निर्माण करण्याचं काम तुमच्या मार्फत होणार होतं किंवा ते आता झालेलं आहे.
येस.
त्यामुळे ती महत्वाचीच घटना होती, ऐतिहासिक घटना होती तुमच्या फॅमिलीसाठी.
हो.
आणि ज्या बॅकग्राऊंडवरून आपण येतो, अगदी खेड्यामध्ये गाव आहे, वाडी आहे, वाडीमधून एवढा प्रवास करत आपण शिक्षण पूर्ण करणं आणि शिक्षणामुळे आपण काय त्याला म्हणतो की आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, आपण त्या क्षमतेचं बनतो, हे तुम्ही सिद्ध केलं. आणि शिक्षण कधीच वाया जात नाही या भूमिके भूमिकेपर्यंत तुम्ही समाजाला नेऊन ठेवण्याचं काम करत आहात.
Yes.
त्यामुळे तुमचं खरंच खूप अभिनंदन या निमित्ताने.
Thank you sir.
तर हा जो म्हणजे हा जो प्रवास आहे हा तुमचा फॅमिली बॅकग्राऊंडचा आणि हा आपण समजून घेतला. पुढे जे समजून घ्यायचं आहे की तुम्ही ऍक्च्युली आता एमपीएससी ला तयारीला सुरुवात केली आणि एमपीएससी ची तयारी सुरू करत असताना पीएसआय पदासाठी तुम्ही तयारी करत होता की आणखीन कोणत्या पदासाठी, आणि मग पीएसआय करायचं असेल तर मग ग्राउंड फार महत्वाचं होतं, तर ते तुम्ही कसं केलं याबद्दल आम्हाला सविस्तरपणे सांगा.
हं, हं. हं. Okay sir. अ, सर असं झालं ज्यावेळी माझी मैत्रीण अभ्यास करत होती त्यावेळी अ, त्या पण असं अ, म्हणजे एमपीएससीतनं खूप एक्झाम्स कंडक्ट केल्या जातात. कंबाईन असते ही ग्रुप ग्रुप बी म्हणून राज्यसेवा असते, ग्रुप सीच्या पण एक्झाम्स असतात. पण असं झालेलं आहे की आता माझ्या एज्युकेशनमध्ये खूप जास्त वर्ष गेलेली, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर दोन वर्ष बीएडमध्ये प्लस जॉब. त्याच्यामुळे मग असं मला असं माहिती होतं की राज्यसेवा करत जर मी बसले तर माझ्या माझ्याकडे एवढा टाइम नाहीये की, आणि घरचे पण इतकी वर्ष थांबणार नाहीत, कारण एक मुलगी म्हटल्यानंतर प्रॉपर एज नंतर तिला अ, तिचं लग्न ही प्रायोरिटीच राहते कुटुंबासाठी. त्यामुळे मग राज्यसेवा मी कधी फोकस केली नाही, म्हणजे ग्रुप वनची जी एक्झाम्स असते ती. त्यामुळे मला असं होतं की एक ग्रुप बी मधून एखादी पोस्ट आपण जर मिळवली तर मग नंतर मग अभ्यास करता येईल आणि मला जी पाहिजे ड्रीम पोस्ट ती मग मिळवता येईल. म्हणून मग मी डिरेक्टली ग्रुप बीच्याच एक्झामसाठी फोकस केलं. आणि तिथून मग त्याच्यामध्ये अजून एक म्हणजे एकच कंबाईन एक्झाम असते प्रीसाठी आणि मग मेन्स वेगळ्या होतात त्याच्या. मग त्याच्यामध्ये P S I, S T I, A S O आणि सब रजिस्ट्रार या चार पोस्ट होत्या. पण माझी प्रीची एक्झाम प्री जी मी दिली होती तिथे मला फिफ्टी मार्क्स आलेले प्रीला आणि पी एस आयचं cut off I think forty six लागलेलं, सेहेचाळीस, आणि एस टी आयचं जे होतं ते काहीतरी बावन्न त्रेपन्न लागलेलं. त्याच्यामुळे एक दोन तीन मार्क्सनी माझ्या त्या मेन्स मला नव्हत्या देता आल्या. त्याच्यामुळे पी एस I ही एकच एक्झाम मी क्वालिफाय केली होती. त्यामुळे मग मी तेवढीच एक मेन्स दिली. आणि ग्राउंड ग्राउंड तर सगळ्यात चॅलेंजिंग इव्हेंट होता. म्हणजे मेन्सचे मार्क्स जेव्हा आले तेव्हा असं झालं की आता ठीक आहे, एकदम मार्क्स पण छान येतं आणि ग्राउंड निघलं तर सिलेक्शन फिक्स होणार आहे. फक्त चॅलेंजिंग होतं की ग्राउंड की जे पी एस आयच्या जर्नीमध्ये चारशे मीटर रनिंग मुलींसाठी, सहा किलोचा गोळा चार मीटर फेकायचा आणि लॉंग जम्प ही चार मीटरची, जिथे खूप जास्त म्हणजे कटिंग कमी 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 म्हणजे जम्प जास्त घ्यायची आणि कटिंग खूप कमी होती असं. म्हणजे जर माहिती असेल सगळ्यांना तर मुलींसाठी हा खूप टफ इव्हेंट आहे की एका मुलींना क्वालिफाय करणंच हे खूप अवघड केलेलं आहे. पण त्याच्यामुळे हे खूप होतं की ग्राउंड फक्त व्यवस्थित करायचंय, बेस्ट द्यायचंय. पहिल्यापासूनच माहिती होतं की मुलींसाठी खूप अवघड इव्हेंट आहे ते. त्याच्यामुळे जे काय करायचंय ते स्वतःवर विश्वास ठेवूनच करायचंय. प्रत्येक वेळी पॉझिटिव्ह थिंकिंगच ठेवायची आहे की काढायचंच आहे म्हणून क्वालिफाय झालंच पाहिजे. म्हणजे निगेटिव्ह जे सहा महिने मला मिळाले ग्राउंड करताना, मी कधी असा विचारच केला नाही की हे माझं निघणार नाही म्हणून. नेहमी होतं की माझं काढणार काढायचंच आहे मला आणि ते मी निघणारच आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्टेपला इम्प्रुव्हमेंट करत गेले मी. मला कोचही खूप छान मिळाले, नगरमध्येच वाडिया पार्कला घेतात ते.
चंदू सर म्हणून, चंदू रनर्स हा त्यांचं आहे, त्यांच्याकडे मी जॉईन केलेलं. म्हणजे सुरुवातीपासून त्यांनी खूप असं छान सांगितलेलं, चारशे मीटरच्या आधी चालायला सांगितलेलं, मग जॉगिंग टाईपमध्ये, मग ते दहा राऊंड कम्प्लीट करा. मग त्यांनी एक स्टॅमिना बिल्ड केला. स्टॅमिना बिल्ड झाल्यानंतर मग स्पीडला त्यांनी जे रिपिटेशन घेऊन स्पीड स्पीड इन्क्रीज केलं. त्याच्यामध्ये ते एक छान त्यांनी करून घेतलं, त्यांनी करून घेतलं म्हणून माझ्याकडनं झालं. म्हणजे असं व्हायचं की सर एखाद दिवशी नाही आले तर माझं व्हायचंच नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण डिपेंड त्यांच्यावर होते की ते करून घ्यायचे म्हणून माझ्याकडनं झालं ते. त्याच्यामुळे रनिंग मध्ये माहिती होतं की आपण छान करू. आणि गोळा मला खूप जास्ती त्रास दिला, म्हणजे त्रासदायक गोष्ट वाटली ती म्हणजे गोळा. म्हणजे मला झोप पण येत नव्हती की माझा गोळा जात नव्हता म्हणून. म्हणजे पहिला आधी तीन चार महिने तर मी म्हणजे एक दोन महिने आधी केलं नाही, त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानंतर गोळा फेकायला स्टार्ट केलं. पण एक सहा मीटरचा गोळा माझा तर आधी अर्धा म्हणजे तीन साडेतीन पर्यंतच जायचा. त्याच्यामध्ये मग फेकून फेकून पण तो आला सव्वा पाच पर्यंत, साडेपाच पर्यंत. पण ते साडेपाच ते सहा मीटर जे अर्धा मीटर मला न्यायचं होतं त्याच्यासाठी मला इतके हार्डवर्क करावं लागले की म्हणजे मी दोन टाइम सकाळी दोन तास, संध्याकाळी मी दोन तास, एक आठ साडेआठ पर्यंत मी इतके एक्सरसाइज केले त्या गोळ्याचे, बेल्टने ते गोळा फिरवून वगैरे त्याच्या ज्या काही एक्सरसाइज असतात त्या कम्प्लीट करून मग एक दिवस अचानक माझा गोळा आउट ऑफ गेला. म्हणजे तो म्हणजे माझं जे सिलेक्शन झालं त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला तेव्हा झाला की माझा गोळा आउट ऑफ गेलाय म्हणून. त्याच्यामुळे तिथे एक वीस मार्क्स वीस मार्क्स ते फिक्स झाले. मग आता माहिती होतं एक तीस बत्तीस मार्क्स रनिंग निघाला गोळा वीस मार्क्स जात. आणि लॉंग जम्प खूप म्हणजे असं त्याच्यामध्ये खूप अनसर्टनिटी असते ह्या इव्हेंटमध्ये, थर्ड इव्हेंटमध्ये. म्हणजे मुली जर प्रॅक्टिस करत असतील तर मी त्यांना सांगेल की ह्या दोन इव्हेंटमध्येच जर तुमचं झालं तर आहे, म्हणजे थर्ड इव्हेंट आहे लॉंग जम्पचा. पण काही आता मी स्वतः बघितलंय जेव्हा माझं मुंबईला फायनल ग्राउंड झालं होतं तेव्हा म्हणजे काही मुलींच्या दोन्ही दोन्ही फाऊल जायच्या, मग तिथे त्यांना झिरो मार्क्स मिळायचे. मग त्याच्यामुळे मी असं म्हणेल की ह्या दोन इव्हेंट जर तुम्ही प्रॉपर चांगले केले तर तुमचं तिथेच जर निघत असेल तर म्हणजे काही असं प्रॉब्लेम नाही होणार. पण थर्ड इव्हेंट माझा जो होता लॉंग जम्प, माझा एक फ्रेंड पण आहे जे माझ्यासोबतच पी एस आय झाले ते, त्यांनी माझ्याकडे इतकं छान करून घेतलं लॉंग जम्पचं. म्हणजे जो बाकीच्यांचा सगळ्यांचा प्रॉब्लेम व्हायचा फाऊलचा की ते लाईनच्या पुढे पाय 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 पडला तर ते फाऊल व्हायचं, पण त्यांनी माझ्याकडे इतकं छान करून घेतलं की जो सगळ्यांचा प्रॉब्लेम व्हायचा तो माझा कधीच होत नव्हता. म्हणजे जे त्या ज्या फळीवर पाय पडायला पाहिजे तो मुलांचा किंवा मुलींचा पुढे पडायचा, जो माझा मागे पडायचा.
क्या बात.
त्याच्यामुळे एक तो एक फायदा झाला की जम्प माझी थोडीशी फार कमी जात होती बाकीच्यांपेक्षा, पण एक ते फाऊल जे काही फिक्स मार्क्स मला मिळणार होते ते मिळायचे. आणि म्हणजे माझी इथे एक आठ आठ मार्क्सची जम्प जायची, पण एक अनएक्सपेक्टेड मार्क्स मला ग्राउंडमध्ये मुंबईला म्हणजे लॉंग जम्पच्या इव्हेंटमध्ये माझी तिथे डबल गेली.
बरोबर.
म्हणजे मला कधी वाटलंही नव्हतं की सोळा मार्क्सची जम्प मी करेल म्हणून, किंवा मला असं वाटलं की बारा बारापर्यंत जाईल, पण सोळा मार्क्सची निघली. आणि मी इथं नगरमध्येच पोलीस हेडक्वार्टरला मी प्रॅक्टिस करायची, तिथे माझे एक सिक्स्टी फोर मार्क्स आलेले चौसष्ट पर्यंत की डेमो झाले. तेव्हा मला माहिती होतं होम ग्राउंडला जर माझं चौसष्ट मार्क्स ग्राउंड येते तर तिथं मुंबईला येणारच. फक्त असं होतं की जे फाऊलचे जे चान्सेस आहेत ते मला कमी करायचे ते, आणि प्रॉपर मला माझं बेस्ट द्यायचे जे मी दिले. आणि म्हणजे मला असं वाटलेलं की सिक्स्टी एट किंवा सेव्हन्टी पर्यंत मार्क्स येतील, पण जे सेव्हन्टी फोर आले ते मला माझ्यासाठी पण खूप अनएक्सपेक्टेड होते. मार्क्स येतील पण जे सेव्हन्टी फोर आले ते
ग्रेट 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 अनुभव. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की ही जी मानसिकता जी तयार करायची असते ग्राउंडची, ती कशी झाली?
हो. सर म्हणजे असं होतं की म्हणजे पहिल्यांदा मी जेव्हा अभ्यास स्टार्ट केला त्यावेळेसाठी मला असं वाटायचं की मी पीएसआय करू शकते का, कारण मला असं वाटायचं की माझ्याकडनं फिजिकलचे इव्हेंट होणारच नाहीत. पण ज्यावेळी असं कळलं की एमपीएससीने फिजिकलचे इव्हेंट फक्त क्वालिफाईंग केलेत, त्यामुळे मला असं होतं की आता ठीक आहे सिक्स्टीज घ्यायचे ते, त्याच्यामुळे होऊ शकतंय. कारण पहिलं असं व्हायचं की मुली मुलींचे इव्हेंट पण अगोदर कमी होते, म्हणजे दोनशे मीटर रनिंगच होतं, गोळा होता आणि जम्प तर नव्हती, वॉकिंग होतं तीन किलोमीटर. त्याच्यामुळे तिथं मुली आरामात क्वालिफाय व्हायच्या. क्वालिफाईंग नव्हतं म्हणजे काउंटिंग होतं, तर मुली आउट ऑफ पण ग्राउंड घ्यायच्या, म्हणजे शंभर पैकी शंभर. त्याच्यामुळे मला असं वाटायचं मी अभ्यासात किती बेस्ट केलं तरी मुली ग्राउंडमध्ये खूप चांगले मार्क्स घेऊन पुढे जाणार आहेत. पण जेव्हा क्वालिफाईंग केलं एमपीएससीने तेव्हा असं झालं की ठीक आहे आता सिक्स्टीज घ्यायचे, त्याच्यामुळे ग्राउंडचे मार्क्स काही एवढं नाहीये, फक्त साठ जर घेतले तर आपण क्वालिफाईंग करून मेन्सच्या मार्क्सवर आपण होऊ शकतोय. म्हणून मग साठ घेणं हे थोडं इझी वाटलं असेल त्या शंभर मार्कांपेक्षा, पण खरं तर हे साठ घेणं हे शंभर पेक्षा खूप अवघड होतं, खूप म्हणजे खूप अवघड होतं. आता जे एमपीएससीच्या मुली करतायत, फिजिकलची तयारी करतात, त्यांना माहिती की आताच हे दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस हे किती अवघड आहे की क्वालिफाईंग करणं मुलींसाठी. त्याच्यामुळे पहिल्यापासूनच होतं की अवघड आहे इव्हेंट, त्याच्यामुळे त्या दृष्टीनेच प्रॅक्टिस केली की हा हे इव्हेंट क्वालिफाय करायचे, त्याच्यामुळे एक स्वतःवर विश्वास ठेवून जे सर सांगतील ते ते करत राहायचे आणि इनबिल्ड करत राहायचे, कम्प्लीट करायचे. ते फक्त मी तर माझ्यात तर ग्राउंड क्वालिफाय होण्यात बाकी काही असं दुसरी गोष्ट नाहीये, मी फक्त कम्प्लीट करत गेले आणि त्या दृष्टीने स्पीड वगैरे किंवा इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न करत गेले आणि ते होतही गेलं. जसं मी असं निगेटिव्ह थिंकिंग कधी केलंच नाही ग्राउंडच्या बाबतीत, ते मला असं म्हणजे ते एक पॉझिटिव्हिटी वाटते. आणि सगळ्यात म्हणजे मला आतापर्यंतच्या जर्नीमध्ये मला ग्राउंड हा माझ्यासाठी खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे की त्याने मला इतकं कॉन्फिडन्स दिलाय ना की आता असं वाटतं आपण एवढं अवघड करू शकतोय तर म्हणजे आता इथून पुढे दुसरी गोष्ट कुठलीच गोष्ट इम्पॉसिबल नाही, काही पण करू शकतोय. त्यामुळे असं वाटतं की ड्रीम पोस्ट पर्यंत पण मी लवकर पोहोचेल.
नक्कीच, फार महत्वाचं तुम्ही सांगितलं. तिसरं मला सांगा की या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो?
म्हणजे जर कंबाईनच्या थ्रू राज्यसेवा ही ग्रुप ए मध्ये येतं तर त्याचा वेगळा पॅटर्न आहे. कंबाईन मध्ये तीन चार पोस्ट असतात, त्याच्यामध्ये प्री पीएसआयचं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये चार स्टेप येतात आणि बाकीचे जे एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये दोन स्टेप्स येतात फक्त. जे P S T I, A S O आणि सब रजिस्टर, त्याच्यामध्ये तुम्ही प्री क्वालिफाय केली आणि मेन्स क्वालिफाय झाला तर तुमच्या मेन्सच्या मार्क्सवर कट ऑफ लागेल आणि तुम्हाला पोस्ट मिळेल. पण पीएसआय ही एक मी पोस्ट आहे की त्याच्यामध्ये चार स्टेप्स येतात, म्हणजे प्री क्वालिफाय करून त्याच्यानंतर मेन्स द्यायची, मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर मग फिजिकल इव्हेंट, फिजिकल इव्हेंट आता क्वालिफाईंग केले, पहिले काउंटिंग होते तर ते क्वालिफाय करून मग इंटरव्ह्यू पर्यंत जायचं, इंटरव्ह्यू क्वालिफाय केलं मग फायनल कट ऑफ मध्ये आल्यानंतर मग तुमचं सिलेक्शन होतं. असे चार स्टेप्स मध्ये सिलेक्शन केलं जातं.
बरं, मग आता जो शेवटचा तुम्ही इव्हेंट सांगितला तो इव्हेंट आहे इंटरव्ह्यूचा.
हम्म.
म्हणजे आता प्री प्रीचा आपण बोललो, ग्राउंड पण तुम्ही डिटेलमध्ये मला सांगितलं आणि मेन्स बद्दल पण ऑफकोर्स सगळ्यांना माहितीच आहे. ग्रा ग्राउंड झालं, आता इंटरव्ह्यू हा एक सगळ्यांना सतावणारा प्रश्न असतो, हा तुम्ही कसा क्रॅक केला?
हो हो. सर म्हणजे मी आता जेव्हा बघते तेव्हा मला असं वाटतं माझ्या आयुष्यात इंटरव्ह्यू आणि ग्राउंड हे दोन इतके महत्वाचे इव्हेंट आहेत ना किंवा गोष्टी घडल्या ते म्हणजे इंटरव्ह्यू तर मला असं वाटतं प्रत्येक एमपीएससी करणाऱ्या स्टुडंटनी इंटरव्ह्यू हा दिला पाहिजे किंवा आयोगाच्या त्या स्टेजपर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे, तेव्हा खरं कळतं की म्हणजे आपलं स्टँडर्ड कळतं की आपल्यात जे टॅलेंट आहे ते कळतं, आपण त्यांच्याशी बोलल्यानंतर कळतं की ऍक्च्युअल एमपीएससी काय. म्हणजे माझं असं झालेलं तीन जूनला ग्राउंड झालं आणि लगेच दोन जुलैला इंटरव्ह्यू पण आलेला, म्हणजे एकच मंथ मिळालेला आणि आठ दहा दिवस तर डेट्स पण नव्हते, त्याच्यामुळे एक मॅक्झिमम वीस दिवस फक्त इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनसाठी मिळालेले. पण एक असं होतं की म्हणजे बाकीच्या माझ्या फ्रेंड्स जेव्हा मी बघते तेव्हा त्यांचं असं होतं की ग्रॅज्युएशन करून म्हणजे त्यांना सक्सेस लवकर मिळालं, पण ग्रॅज्युएशन नंतर त्यांचं ते कॉन्फिडन्स म्हणा किंवा ते कमी होतं. पण माझं असं नव्हतं, कारण मी ऑलरेडी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतं आणि जॉब पण केलं होतं, त्याच्यामुळे माझं वक्तृत्व पण खूप छान आहे आणि स्टेज डेअरिंग पण आहे. इलेव्हन ट्वेल्थच्या मुलांना मी टीचिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्याकडे नव्हत्या की बर्डन म्हणा, प्रेशर हे जे हे अजिबात नव्हतं. फक्त मला प्रिपेअर करायचं होतं वीस दिवसांमध्ये आणि वेळ कमी होता, त्याच्यामुळे माझे जे सिनियर्स फ्रेंड्स आहेत जे ऑलरेडी सिलेक्ट झाले ते पी एस आयच्याच पोस्टवर, त्यांच्या नोट्स वगैरे मला मिळाल्या आणि त्या मी रेफर करून फक्त जे आहे प्रोसेस फॉलो केली. आणि मला देवानंद शिंदे सरांचं पॅनल होतं, पॅनल पण एकदम छान होतं, इंटरव्ह्यू पण एकदम छान झाला, त्याच्यामुळे आता माहिती होतं की होणार आहे म्हणून सिलेक्शन. म्हणजे इंटरव्ह्यू खरंच खूप छान बेस्ट मुवमेंट होता, असं वाटतं प्रत्येकाने त्या स्टेजपर्यंत केलं पाहिजे.
नक्कीच फार चांगल्या पद्धतीने तुम्ही हे सांगितलं. एकूणच आता हा जो प्रवास आहे, पी एस I पदी आपली निवड झाली आणि आपण आता पुढचा प्रवास करणार आहोत, तर हा पुढचा प्रवास करत असताना येणाऱ्या नवीन मुलांना तुम्ही काय सांगाल?
सर फक्त मी एवढं सांगेल की स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा, स्वतःच्या ॲबिलिटीज ओळखा. जेव्हा आपल्याला आपल्यातलं जे नॉलेज आहे किंवा जे हुनर आहे जेव्हा ते कळतं तेव्हा आपण त्याच्या अकॉर्डिंग प्रिपेअर करतो. म्हणजे मला हे आता कळलं की माझ्यामध्ये स्पोर्ट्सचं पण इव्हेंट म्हणजे मी करू शकले, रनिंग मी छान करू शकते. त्याच्यानंतर मी जेव्हा आता सिलेक्शन झाल्यानंतर जेव्हा मला सगळे बोलायला लावतात तेव्हा मी बोलते तेव्हा सगळे मला म्हणतात की तू छान बोलतेस, मग तेव्हा मला कळलं की माझं इलोकेशन पण खूप छान आहे. म्हणजे फक्त मी एवढं सांगेल की स्वतःतल्या ॲबिलिटीज ओळखा, त्या अकॉर्डिंग प्रिपेअर करा. लाईफमध्ये कुठलीच गोष्ट इम्पॉसिबल नसती, फक्त ती तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास किंवा काय ते प्रोसेस अवघड असती, फक्त ते आपलं आपण त्या टिकवून ठेवलं पाहिजे. आणि स्ट्रगल संघर्ष तर सगळ्यांच्याच लाईफमध्ये असतो, फक्त त्याची इंटेन्सिटी कमी जास्त असती. परिस्थितीचं बाऊ न करता स्वतःवर विश्वास ठेवून जर प्रोसेस फॉलो केली तर सगळ्या गोष्टी होतात, फक्त पेशन्स ठेवावं लागतात एवढंच आहे.
या सगळ्या प्रवासामध्ये प्रेरणा काय राहिल्या?
असं प्रेरणा म्हणजे फक्त तीनच व्यक्ती येतं, माझे आई वडील आणि माझा भाऊ, बस. याच्या व्यतिरिक्त म्हणजे मी वाटत नाही माझं माझ्या ह्याच्यात कोणी आहे किंवा माझे फ्रेंड्स पण आहेत दोन तीन, आणि बस हे तीनच जण आहेत. त्यांनी मला कधीच असं प्रेशराईज केलं नाही की तू इतके वर्ष झाले करतीये. म्हणजे तीन वर्ष माझा अभ्यासात गेलं आणि सहा महिने ग्राउंड आणि एक महिना इंटरव्ह्यू मध्ये, पण असं त्यांनी मला कधीच असं प्रेशर केलं नाही की तुझं आता झालं पाहिजे. एक मुलगी म्हणून सगळ्याच आई वडिलांना वाटतं की लग्न वगैरे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. तसं माझ्याही आयुष्यात होतं की एक स्टेज यायची की असं वाटायचं की लग्न पण झालं पाहिजे, पण त्या याच्यामध्ये माझ्या भावाचं जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे की म्हणजे मी जेव्हा करत होते तेव्हा ठीक आहे आता नाही की ताईचं झालंय ना मग झालं पाहिजे ग्राउंड, म्हणजे ग्राउंडच्या इव्हेंटच्या आधी मेन झाल्यानंतर असं सगळ्यांना वाटायचं की आता झालं पाहिजे लग्न पण, म्हणजे म्हणजे मी त्यांना दोष नाही देत, कारण प्रत्येक आई वडिलांची एक रिस्पॉन्सिबिलिटी असते प्रत्येक मुलीची. आणि ते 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 त्यांची कर्तव्य म्हणून करतच असतात. पण याचं श्रेय मी जास्त माझ्या भावाला देते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि ही प्रोसेस फॉलो करताना त्यांच्या तिघांचं जास्त क्रेडिट आहे यामध्ये.
ग्रेट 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 बोललाय तुम्ही की तुमच्या भावामुळे म्हणजे असेच भाऊ सगळ्यांसोबत असतील तर खऱ्या अर्थानं इथल्या बहिणी खरंच सुरक्षित होतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यात त्यांना खूप प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळतील. त्यामुळे तुमच्या भावाचं योगदान खरंच आपण या ठिकाणी नाकारू शकत नाही. संकेत जाधव यांचं खरंच या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे की त्यांनी आपल्या बहिणीला सातत्यानं प्रोत्साहन देत राहिले. जिथे जिथे त्यांच्यासोबत जायचं काम पडलं तिथे तिथे सातत्यानं ते सोबत राहिले आणि जिथे जिथे काय करता येऊ शकतं तिथे तिथे त्यांनी तुम्हाला जिथे प्रयत्न केले ते प्रोत्साहन देत राहिले. त्यामुळे त्यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक. तर हा तुमचा एकूण प्रवास मी समजून घेतला. आता मला सांग म्हणजे समजून घ्यायला आवडेल की तुमचा ज्यावेळेस तुम्ही ही शपथ घ्याल पी एस I पदाची आणि ती जे काही तुमचं ट्रेनिंग होईल आणि या ट्रेनिंग नंतर ज्यावेळेस तुम्ही शपथ घ्याल त्या शपथेसोबत तुम्ही समाजाच्या संदर्भात काय तुम्हाला असं वाटेल की आता तुम्ही पी एस I होणार आहात म्हणजे काहीतरी संकल्प डोक्यात असतं की आपण काहीतरी बदललं पाहिजे, काहीतरी आपण चांगलं केलं पाहिजे, काहीतरी एक कल्पना असतात आपल्या, तर त्या तुमच्या काय आहेत, त्या आयडियाज काय आहेत, हे जरा आम्हाला ऐकायला आवडेल.
Yes sir. Yes sir. Yes sir. तर पहिलं तर मी पोलीस डिपार्टमेंटला गेल्यानंतर माझ्यासारख्या किंवा ज्या महिला आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी मी जास्त प्रयत्न करेल. म्हणजे आधी त्यांना जे सुरक्षेसाठी जे काही ऍप्लिकेशन वगैरे असतील, मोबाईल ऍप्लिकेशन म्हणा किंवा ज्या पद्धतीने ते स्वतःच सेफ्टी राखू शकतायत त्याच्यासाठी मी जास्त माझं कॉन्ट्रीब्युशन देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे जिथे आणि ज्या येतील म्हणजे ज्यांच्यावर केसेस वगैरे, आता तुम्ही जे म्हटले की पोलीस डिपार्टमेंटला महिला सुरक्षा हा जास्त प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्यांना एक सहानुभूती दाखवून किंवा जे ओपनली माझ्याशी बोलू शकतायत की ते एक रिलेशन म्हणा किंवा ते जोडण्याचा प्रयत्न करून स्पेशली मी त्या गोष्टीसाठी प्रयत्न करेल की प्रत्येक जी महिला आहे, कारण एखादा क्राईम क्रिमिनल असतो तो अत्याचार करून जातो, पण ती सहन करणारी पण तेवढीच त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे मला असं वाटतं. त्याच्यामुळे ती ओपनली जर बोलली तर कुठे पोलीस प्रशासनातील व्यक्ती म्हणा किंवा अधिकारी हे काम करू शकतात. त्याच्यामुळे मी जास्त त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करेल की तुम्ही अत्याचार सहन करण्यापेक्षा तुम्ही बोला येऊन आणि त्याच्यानंतर आपण पुढे प्रोसेस फॉलो करून तुम्हाला जस्टिस मिळालं पाहिजे. त्यामुळे सेफ्टी आणि महिलांचे जे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये मी माझं योगदान देण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच तुम्ही बरोबर बोलला की समाजामध्ये ती एक, एक मोठी प्रक्रिया आहे, समाज त्याच्या पुढे जात नाही आहे. ती गोष्ट अशी की जो कोणी अत्याचारित असतो त्याला लोक दोष देत नाही, परंतु जिच्यावर अत्याचार होतो तिलाच लोक दोष देतात. अशा पद्धतीनं सातत्यानं आपण बघत आहोत समाजामध्ये. त्यामुळे या गोष्टीला काउन्सिलिंग किंवा सहानुभूती किंवा ओपनली बोलल्यानंतरच ह्या प्रश्न सुटू शकतील म्हणण्यापेक्षा त्याला मोकळीकता मिळू मिळेल आणि त्यातील मार्ग सुकर होतील पुढे जाण्याचे.
हम्म.
अर्थात खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ही गोष्ट आम्हाला सांगितली.
हा एकूण तुमचा प्रवास अतिशय प्रेरणादायी होता आणि एका खेड्यातल्या मुलींसाठी, म्हणजे येणाऱ्या मुलींसाठी आणि सातत्यानं संघर्ष संघर्षरत राहून आणि मेहनतीवर विश्वास ठेवून आपण हे करू शकतो, हे तुमच्या उदाहरणावरून आपण म्हणू शकतो. जाता जाता जेवढे काही आपले दर्शक आहेत, प्रेक्षक आहेत, यांना काय सांगाल आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना कसं तुम्ही प्रोत्साहन द्याल?
अ, मुलांना, स्टुडंटला मला एवढं सांगायचं वाटेल की आताच्या जनरेशनमध्ये मी जेव्हा बघते की मोबाईल हा खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक इश्यू आहे. म्हणजे मी जेव्हा प्रिपेअर प्रिपेअर करायचे तेव्हा माझा खूप लिमिटेड यूज असायचा आणि सोशल मीडिया तर मी स्टुडंटला सांगेल खूप म्हणजे तुम्ही तर यूज तर कमीच करायला पाहिजे, नाही केलं तर चांगलंच आहे, पण केला तरी लिमिटेड यूज ठेवा. त्याच्यानंतर मुलींना मी स्पेशली सांगू शकते की तुम्ही आधी शिका, फक्त शिकायचंच नाही तर स्वतः इंडिपेंडंट व्हायचंय. पॅरेंट्सला पण माझं हे सांगणं असेल की म्हणजे एखादी मुलगी जर बोलून दाखवत असेल तिचं स्वप्न काय असेल तर त्या पद्धतीने तिच्या फक्त पाठीमागे उभे राहा, तिला सपोर्ट करा. माझ्या घरच्यांनी मला नेहमी सपोर्ट केला, म्हणजे असं कधी झालं नाही की तू करू नको हेस किंवा तुझ्याकडनं होणार नाहीये की आता बास झालं, किती वर्ष झाले करते असं. त्याच्यामुळं फक्त एक त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्याच्या त्यामुळे मुलींनी पण आणि आपले कुटुंब जर आपल्यावर विश्वास ठेवतं तर याचाही गैरफायदा न घेता आपली स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने पाऊल टाका. संघर्ष हा असतोच, त्याच्यामुळं त्या परिस्थितीत टिकून राहून जर स्वतःची स्वप्न पूर्ण करताना जर आपण प्रोसेस फॉलो करत गेलं तर गोष्टी इझिली होऊन जातात. ज्या काही स्टडी मटेरियल्स असेल किंवा जे काही प्रॉब्लेम असेल ते म्हणजे ग्रुप स्टडीज म्हणा किंवा फ्रेंड्स असतील त्याच्यामधून जर डिस्कशन थ्रू गेलं तर अजून तुमच्या स्टेप्स इझी होऊन जातात आणि तुम्ही तुमच्या सक्सेस पर्यंत पण पोहोचू शकता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्वतःच्या प्रयत्नांशी आणि आई वडिलांच्या कष्टाशी जर आपण प्रामाणिक असेल तर मला असं वाटत नाही यश हे नक्कीच आपले, यशाला दुसरा कुठला पर्यायच नसतो.
ग्रेट, खूप छान वाक्य तुम्ही म्हटलात की यशाला दुसरा कोणताही पर्याय नाही, यश हेच यशाला पर्याय आहे, यशाशिवाय यशाला दुसरा कोणताही पर्याय नाही. हे ग्रेट वाक्य आहे तुमचं आणि फार महत्वाचं बोललात तुम्ही. येणाऱ्या तुमच्या संपूर्ण जीवनासाठी, करिअरसाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आणि तुम्ही नक्कीच आम्हाला वर्दीत तुम पाहून आम्हाला आनंद होईल आणि त्यावेळेस सुद्धा आपण असंच या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही एखादं चांगलं काम कराल त्यावेळेस तसाच एखादा इंटरव्ह्यू घेण्याची आमच्यावर वेळ यावी, एवढंच या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you sir.